शेती कर्जासाठी 7/12 उतारा कसा वापरायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याला माहिती असायला हवं की शेती कर्जासाठी 7/12 उतारा कसा वापरावा. तुम्ही बियाणे, खते, ट्रॅक्टर घ्यायचं ठरवलं, पण बँक म्हणते 7/12 द्या. तुम्ही म्हणता उतारा दिला तर कर्ज मिळत नाही का? कर्ज मंजूर होण्यासाठी 7/12 कसा परफेक्ट वापरायचा हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. बँक 7/12 मागते कारण त्यातून त्यांना काही गोष्टी तपासता येतात. जमिनीची मालकी कोणाची, तुमचं नाव 7/12 मध्ये आहे का, वारसाची नोंद पूर्ण झालेली आहे का, क्षेत्रफळ, मूल्य, किती एकर जमीन आहे, त्याची किंमत किती ठरवायची, बँकेला किती कर्ज द्यायचं, क्षेत्रफळ कॉलम हायलाइट करावा या ठिकाणी महत्वाचं आहे. गहाण बोजा, जमीन आधीच गहाण आहे का, कर्ज किंवा कोर्टाचा बोजा त्यावरती आहे का, हे सुद्धा पाहण्यासाठी 7/12 महत्वाचा ठरतो. डिजिटल साईन असलेला 7/12 महाभूलेख पोर्टलवरून बँकेने त्या ठिकाणी मागितला जातो. कर्ज मिळवण्यासाठी 7/12 खूप महत्वाचा त्या ठिकाणी असतो. जिल्हा, तालुका, गट नंबर टाका, डिजिटल साईन वाला उतारा डाउनलोड करा, प्रिंट काढा, त्यावरती तलाट्याची सही घ्या. कोणत्या कर्ज योजनांसाठी याचा फायदा घ्यावा, तर योजना, कर्ज रक्कम, व्याज, 7/12ची गरज त्या ठिकाणी असते. पीएम किसान क्रेडिट कार्डसाठी तीन लाखापर्यंत सबसिडी, मालकांसाठी योजना कर्जमुक्ती दोन लाखांपर्यंत होती. मुद्रा शेतकरी लोन दहा लाखांपर्यंत दिलं जातं. नाबार्ड रिफायनरीसाठी त्या ठिकाणी योजना आहेत. बँकेत अर्ज द्या, त्या ठिकाणी कागदपत्रे सुद्धा द्यावी लागतात. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण पाहू शकतो की 7/12 हा महत्त्वाचा ठरतो. तर मंडळी, तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि सातबाऱ्याचा उपयोग करून तुम्ही कशा पद्धतीनं कर्ज काढू शकता याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतली. तर असेच माहितीपूर्ण कायदेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी कायदा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलशी जोडले राहा. धन्यवाद.